हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल वनकुद्रे, तुमची कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट. आजच्या ह्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा आपला जो टॉपिक आहे तो म्हणजे ब्लड प्रेशरच्या पेशंट्सने का आणि कसा व्यायाम करावा, हा खूप महत्त्वाचा आहे. कारण मी मागच्या काही सत्रांमध्ये नेहमी सांगत आली आहे की ब्लड प्रेशरच्या पेशंट्सनी व्यायाम केला पाहिजे, पण तो कसा आणि का करावा ह्याचं उत्तर आज मी तुमच्यासमोर आणलंय. ह्या टॉपिकच्या रिलेटेड आमच्या बऱ्याचशा पेशंट्सचे भरपूर प्रश्न असतात आणि असे काही प्रश्न महत्त्वाचे जे होते ते मी तुमच्यासाठी आज डिस्कस करणार आहे. पण तुमचेही जर काही प्रश्न असतील तर प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न पाठवा. At the end of the session मी तुमचेही प्रश्न घेण्याचा प्रयत्न करेन. ऑब्व्हियसली वेळ असेल तर डेफिनेटली आपण खूप सारी चर्चा करू ह्याच्यावरती. पण आता तरी सध्या आपण ह्या आपल्या सेशनसाठी सुरू करूया. सो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पेशंट्सनी ब्लड प्रेशरच्या का व्यायाम केला पाहिजे? आता व्यायामाचे फायदे हे खूप सारे आहेत आणि हे व्यायामाचे फायदे जे आहेत ते आपण आता इथे पाहूया. मी तुम्हाला तुमच्याबरोबर माझं जे हे आहे ते शेअर करते. येस. सो सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो असतो व्यायामाचा तो म्हणजे आपलं हार्टचं जे मसल असतं ते एक्सरसाइज केल्यामुळे स्ट्रॉंग बनतं. जेव्हा हार्टचे मसल्स हे स्ट्रेंथन होतात किंवा स्ट्रॉंग बनतात तेव्हा हार्टचं जे पंपिंग असतं ते खूप इझिली व्हायला लागतं. आणि जेव्हा रक्त पुरवठा हा जो हार्टचं पंपिंग जे आहे, हार्ट एक व्यवस्थित प्रकारे रक्त बाहेर फेकू शकतं आपल्या आर्टरीजमध्ये म्हणजेच आपल्या ब्लड वेसल्समध्ये, तेव्हा त्या ब्लड फ्लोचा जो प्रेशर असतो आपल्या आर्टरीजवरती किंवा ब्लड वेसल्सवरती तो कमी पडू लागतो. म्हणजेच काय तर ब्लड प्रेशर हे कमी राहतं. ॲक्च्युली आणखीन काही ह्याचे फायदे आहेत एक्सरसाइजचे, लाईक जेव्हा आपले जे ब्लड वेसल्स असतात त्या ब्लड वेसल्समध्ये इलास्टिसिटी असते, म्हणजे तो प्रेशर जो ब्लड फ्लोचा जो प्रेशर आहे तो आपल्या आर्टरीज घेऊ शकण्यासाठी आपल्या आर्टरीज किंवा ब्लड वेसल्स ज्या आहेत ते इलास्टिक असतात. ही इलास्टिसिटी सुद्धा आपल्या एक्सरसाइज करण्याने मेंटेन राहते आणि म्हणूनच आपल्याला असं दिसतं की आपण एक्सरसाइज केल्यामुळे ब्लड प्रेशर हे कमी होतं किंवा मेंटेन राहतं.
आता आपल्या स्टडीज असं दाखवतात की जर आपण नियमितपणे व्यायाम केला तर आपलं ब्लड प्रेशर जे आहे ते 5 ते 10 mmHg इतकं कमी होऊ शकतं. म्हणजे तुम्ही इतर काही केलं नाहीत, गोळ्या नाही घेतल्यात किंवा Diet मॉडिफिकेशन्स नाही केलेत, फक्त तुम्ही व्यायाम जर केलात आणि तो नियमितपणे केलात तर तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते 5 ते 10 mm इतकं कमी होऊ शकतो. म्हणजे आता समजा एखाद्याला बॉर्डर लाईन हायपरटेन्शन असेल, म्हणजे समजा एखाद्याचं ब्लड प्रेशर हे 130/90 इतकं असेल, म्हणजे त्याला आपण बॉर्डर लाईन म्हणतो. तर असं हायपरटेन्शन जर असेल तर तुम्ही विचार करा, अशा व्यक्तीने जर नियमितपणे व्यायाम केला तर त्याचं ब्लड प्रेशर हे 10 mmHg ने कमी येऊ शकतं. म्हणजे त्याचं ब्लड प्रेशर हे अराउंड 120 ते 80 इतकं येऊ शकतं नियमित व्यायामाने. सो त्याला, ह्या व्यक्तीला गोळ्या औषधं घेण्याची काही गरजच नाही राहणार, राईट? सो इतकं महत्वाचं असतं की आपण आपल्या डेली lifestyle मध्ये व्यायाम हा इन्कॉर्पोरेट करून आपलं ब्लड प्रेशर मॅनेज करायचं. तर मग आपण व्यायाम तर केला पाहिजे, पण तो कोणत्या पद्धतीचा व्यायाम केला पाहिजे? तर आपल्या हार्टला जर एक्सरसाइज द्यायचं असेल आणि हार्टचे मसल्स जर स्ट्रॉंग करायचे असतील तर हार्टचे जे बीट्स आहेत ते वाढले पाहिजे. म्हणजे असा व्यायाम ज्याच्यामुळे आपल्या हार्टचे बीट्स हे वाढतायत, हा व्यायाम सगळ्यात उत्तम. असे कोणते व्यायाम आहेत ज्याच्याने आपल्या हार्टबीट्स वाढतात? तर जनरली अशा व्यायामाला आपण कार्डिओ एक्सरसाइजेस किंवा एरोबिक टाईप ऑफ एक्सरसाइजेस असं म्हणतो. एरोबिक टाईप ऑफ एक्सरसाइजेस जे असतात ते at least 150 minutes per week इतकं वेळात तर आपल्याला केलं पाहिजे आणि ह्याची इंटेन्सिटी ही मॉडरेट असली पाहिजे. आता हे कोणते व्यायाम असू शकतील? लाईक वॉकिंग असू शकेल किंवा सायकलिंग असू शकेल, स्विमिंग असू शकेल. हे सगळे जे व्यायाम आहेत किंवा ऍक्टिव्हिटीज आहेत हे आपल्याला मॉडरेट इंटेन्सिटीची ऍक्टिव्हिटी करायला भाग पडतात. आणि ऍट the same time आपण जर हे व्यायाम आठवड्याला 120 मिनिटं, म्हणजे दिवसाला तुम्ही म्हणालात तर 30 मिनिटं फॉर 5 डेज असं जर आपण केलं तर आपलं ब्लड प्रेशर जे आहे हे नॉर्मल किंवा कंट्रोल होण्यामध्ये बराचसा फायदा आपल्याला जाणवतो. सेकंड टाईप ऑफ एक्सरसाइजेस जे आपल्या हार्टसाठी खूप चांगले आहेत ते म्हणजे strengthening type of exercises. Strengthening type of exercises म्हणजे वेट एक्सरसाइजेस, जे आपण वजन घेऊन करतो एक्सरसाइजेस, ते एक्सरसाइजेस.
ते at least 2 days a week इतकं केलं पाहिजे. म्हणजे एरोबिक एक्सरसाइजेस जे आहेत किंवा कार्डिओ एक्सरसाइजेस जे आहेत ते आपल्याला किमान 5 दिवस आठवड्यातून 30 मिनिटं केले पाहिजेत आणि स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस जे असतात ते किमान 2 दिवस आठवड्यातून आपल्याला केले पाहिजेत. इनफॅक्ट आपल्याला असंही बघितलं गेलंय की जर तुम्हाला 30 मिनिटं हे सलग तुमच्याकडे नसतील दिवसात, तुम्ही फार जास्त बिझी असाल आणि तुम्हाला 30 मिनिटं कंटिन्युअसली मिळत नाहीयेत चालायला किंवा कोणताही एक्सरसाइज करायला, तर तुम्ही हा जो एक्सरसाइज सेशन आहे 30 मिनिटांचा तो तुम्ही ब्रेक डाऊन करून सुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही दिवसातून 3 वेळा 10-10 मिनिटं जरी चाललात तरी सुद्धा त्याचा इफेक्ट जो आहे आपल्या ब्लड प्रेशरवरती तो सिग्निफिकंट असतो. सो तुम्हाला ब्रेक अप करून सुद्धा तुम्ही व्यायाम करू शकता if you do not have continuous 30 minutes. Safe आणि इफेक्टिव्ह एक्सरसाइजेस कोणते? तर बेसिकली मी असं म्हणेन की तुम्हाला जो व्यायाम आवडेल तो तुम्ही करा, कारण तुम्हाला जो व्यायाम आवडतो तो तुम्ही केला तर तुम्ही त्याला लाईफ लॉंग कंटिन्यू करू शकाल किंवा तुम्ही खूप वेळेसाठी त्याला कंटिन्यू करू शकाल. एखाद्याला जर चालणं आवडत नाही आणि त्याला आपण जबरदस्ती चालायला लावतो तर तो किती दिवस तर चालणं कंटिन्यू करेल, राईट? त्यामुळे तुम्हाला जे व्यायाम आवडतात ते तुम्ही करा. एरोबिक ऍक्टिव्हिटीजमध्ये तुम्ही ब्रिस्क वॉकिंग करू शकता. It is a most safest आणि इफेक्टिव्ह सुद्धा आहे. सो तुम्ही ते करू शकता. स्विमिंग करू शकता. एखाद्याला पोहण्याची खूप आवड असते तर पोहणे सुद्धा is a very nice aerobic type of exercise. Jogging पण करू शकतात, पण जॉगिंगचा प्रॉब्लेम असा आहे की jogging is a high impact exercise किंवा ऍक्टिव्हिटी. म्हणजे जर तुम्हाला गुडघ्याचं दुखणं असेल किंवा तुमचं वय जर जास्त असेल तर जॉगिंग हा जो व्यायाम आहे हा आपण जनरली नाही प्रिस्क्राईब करत, कारण हाय इम्पॅक्ट असल्यामुळे इतर जॉईंट्समध्ये त्रास व्हायची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपण एल्डरली पीपलना किंवा ज्यांना गुडघ्याचं दुखणं आहे किंवा काही जॉईंट पेन्स आहेत, बॅक पेन आहे, अशा लोकांना आपण जॉगिंग वगैरे प्रिस्क्राईब नाही करत. इनफॅक्ट डान्सिंग सुद्धा एक खूप चांगल्या प्रकारचा व्यायाम आहे आणि माझ्या अशा बरेचसे पेशंट्स आहेत ज्यांना डान्सिंग आवडतं, क्लासिकल डान्सिंग आवडतं, त्या डान्सिंग 30 मिनिट्स ऑफ डान्सिंग रोज करतात. So dancing is also very good form of aerobic exercise. स्ट्रेंथनिंगमध्ये आपण वेट लिफ्टिंग करतो, म्हणजेच रेझिस्टन्स ट्रेनिंग, आपण वजन घेऊ शकतो, पण वजन किती घ्यायचं ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला एका तज्ज्ञांबरोबर बसून त्यांच्या सल्ल्यानुसार आणि त्यांच्या गायडन्स खाली जो आहे हा स्ट्रेंथनिंग ट्रेनिंग केलं पाहिजे. कारण स्ट्रेंथनिंग ट्रेनिंगचं कसं असतं की जर तुम्ही खूप जास्त हेवी वेट्स उचललेत तर तुमच्या मसल्सना इंजरी व्हायची पूर्ण चान्स असतं आणि म्हणून आपण स्ट्रेंथनिंग हे नेहमी गायडन्स खाली आणि कुणाच्या तरी सल्ल्यानुसारच केलेलं कधीही बरं.
स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस करताना इनफॅक्ट आपल्या जॉईंट्सवरती सुद्धा एक अनड्यू प्रेशर येतं. तर तुमच्यासाठी किती वजन हे योग्य असेल ह्याच्याशी आपण पहिल्यांदा बोलूनच घेऊन आपल्या फिजिओथेरपिस्ट असतील किंवा आपले इतर एक्सपर्ट्स असतील त्यांच्याबरोबर आपण बोलूनच समजून घेऊन मग आपण स्ट्रेंथनिंग ट्रेनिंग हे चालू केलं पाहिजे. पण स्ट्रेंथनिंग ट्रेनिंग केल्याने सुद्धा ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये राहतं असं आपलं रिसर्च हे दाखवतं. पण हे जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा काही गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जर तुमचं ब्लड प्रेशर हे 180/100 ह्याच्या वर असेल तर तुम्ही व्यायाम नाही केलेला बरा. ऍक्च्युली काय होतं, जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा आपण व्यायाम करताना आपलं ब्लड प्रेशर हे थोडंसं वाढतं. जर तुमचं ब्लड प्रेशर ऑलरेडी हाय असेल, म्हणजे 180च्या वर असेल वरचं आणि खालचं जर 100 110च्या वर असेल, तर व्यायाम करताना अशी शक्यता आहे की ते आणखीन हाय जाईल, राईट? म्हणून आपण व्यायाम करू नका असं सांगतो जेव्हा ब्लड प्रेशर हे 180/100च्या वर असेल तेव्हा. इनफॅक्ट जर ब्लड प्रेशर इतकं हाय असेल तर तुम्हाला डेफिनेटली काहीतरी साइन्स आणि सिमटम्स दिसतीलच. म्हणजे कधी कधी लोकांना डोकं गरगरतं किंवा चक्कर आल्यासारखी होते किंवा नाकातून रक्त वगैरे येतं. तर अशा वेळेला जेव्हा आपल्याला काही साइन्स अँड सिमटम्स आहेत किंवा आपण जेव्हा चेक करतो आणि आपलं ब्लड प्रेशर हे 180/110च्या वरती असतं तेव्हा आपण व्यायाम करू नये. आपल्याला जर बरं नसेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपल्याला कधी ताप आला असेल आणि आपल्याला व्यायाम, आपल्या वेळ होतीये व्यायामाची, तर डेफिनेटली आपण व्यायाम अशा दिवशी करू नये. एक दिवस आराम केला कधीही चांगलं. व्यायाम करताना नेहमी हायड्रेटेड राहणं हे सुद्धा खूप महत्वाचं. आणि जर तुम्हाला काही हार्ट कंडिशन्स असतील, म्हणजे फक्तच ब्लड प्रेशर असेल आणि हार्ट कंडिशन नसेल तरी सुद्धा it is still okay that you go ahead with your own exercises. पण जर तुम्हाला एखादं हार्ट कंडिशन सुद्धा डायग्नोज झालं असेल तर आपल्या तज्ज्ञांच्या आणि आपल्या फिजिओथेरपिस्टच्या गायडन्स खाली कधीही एक्सरसाइज केलेला चांगला. कसं असतं की प्रत्येकाची एक्सरसाइज करायची क्षमता ही वेगळी वेगळी असते आणि प्रत्येकाचं कंडिशन्स जे असतात ते वेगळे असतात. म्हणजे कोणी हेल्दी असेल, कुणाला हार्ट डिझीज असेल, कुणाला गुडघेदुखी असेल, कुणाला पाठदुखी असेल, तर प्रत्येकाच्या ज्या कंडिशन्स आहेत किंवा ज्या काही कॉमॉर्बिडिटीज आहेत त्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि त्यामुळे आपल्याला सूट होईल असा व्यायाम आपण केला पाहिजे.
आता फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला गुडघेदुखी असेल तर अशा पेशंट्सनी जॉगिंग किंवा असं डान्सिंग किंवा असं कोणताही हाय इम्पॅक्ट एक्सरसाइज हा करू नये. किंवा एखाद्याला जर हार्ट डिझिजेस असतील तर डेफिनेटली आपलं ब्लड प्रेशर आणि आपलं हार्ट रेट हे व्यायाम करताना किती होतंय, किती वर जातंय ह्याचं मॉनिटरिंग करत करत व्यायाम केलेला कधीही चांगला. त्यामुळे आपण व्यायाम जेव्हा करतो तेव्हा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करावा हेच जास्त महत्वाचं. काही मिस्टेक्स पेशंट्स करतात व्यायाम करताना, ज्याच्यामुळे त्यांना आयदर इंजरीज होतात किंवा त्यांना व्यायामाचा पूर्ण फायदा जो आहे तो मिळत नाही. तर अशा कोणत्या कोणत्या मिस्टेक्स आहेत ज्याच्यामुळे पेशंट्सना पूर्ण फायदा हा होत नाही? सगळ्यात आधी म्हणजे आपण व्यायाम करायचं जेव्हा ठरवतो तेव्हा लगेच जाऊन जर आपण हाय इंटेन्सिटीचे व्यायाम करायला सुरुवात केली तर डेफिनेटली आपल्या बॉडीला ते सहन होणार नाहीत आणि आपण for a long period of time तो व्यायाम कंटिन्यू करू शकणार नाही. म्हणून व्यायाम जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा डेफिनेटली आपण खूप लो इंटेन्सिटीने चालू केलं पाहिजे, कारण जेव्हा आपण व्यायाम चालू करतो तेव्हा आपला फिजिकल कपॅसिटी काय आहे, आपण किती फिजिकली ऍक्टिव्ह राहतोय, आपली lifestyle कशी आहे, ह्या सगळ्याचा विचार करून आपण व्यायामाची इंटेन्सिटी ठरवणं हे महत्वाचं. आणि ह्यासाठीच मी म्हणते की व्यायाम जर तुम्हाला चालू करायचा असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. एक फिजिओथेरपिस्ट असतील किंवा इतर एक्सपर्ट्स असतील ते तुम्हाला व्यायामाबद्दल सांगू शकतील की तुमच्यासाठी ही इंटेन्सिटी राईट आहे, तुमच्यासाठी हा व्यायाम जो आहे हा बरोबर आहे. सो नेहमी व्यायाम सुरू करताना हळूहळू चालू करा. नंतर त्याच्यानंतर ब्रेथ होल्डिंग हे कधी करू नये, कारण जनरली आपण जेव्हा स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस करतो किंवा वेट्स उचलतो तेव्हा जेव्हा वेट्स उचलतो ना तेव्हा ऑटोमॅटिकली आपण आपला श्वास रोखून धरतो आणि श्वास रोखून धरणं हे अजिबात रेकमेंडेड नाहीये. इनफॅक्ट श्वास रोखून धरल्यामुळे आपलं ब्लड प्रेशर एकदम राईज होऊ शकतं आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करताय कोणत्याही प्रकारचा असेल, specially when you are doing strengthening exercises, तेव्हा मात्र आपला श्वास आपण रोखून ठेवत नाही आहोत ना, ह्याची काळजी नक्की घ्या. जर तुम्हाला डिझिनेस वाटत असेल किंवा कुठे छातीत दुखत असेल किंवा कोणत्याही शरीराच्या भागामध्ये काही दुखणं जाणवत असेल, थकवा जाणवत असेल, तर तुम्ही व्यायाम हा बंद केला पाहिजे आणि त्वरित आपल्या डॉक्टरांशी संपर्क केला पाहिजे.
नवीन व्यायाम सुरू करताना डेफिनेटली आपल्या डॉक्टरांची आणि आपल्या तज्ज्ञांबरोबर सल्ला घेऊनच तुम्ही व्यायाम हा जो आहे हा सुरू केला पाहिजे. तुमचं जर ब्लड प्रेशर आहे स्पेशली अनकंट्रोल्ड असेल तर, अनकंट्रोल्ड म्हणजे तुम्ही आज मोजलं तुमचं ब्लड प्रेशर अराउंड 140/90 असं दाखवत आहे आणि उद्या मोजलं तर तुमचं ब्लड प्रेशर 160 दाखवत आहे, परवा मोजलं 170 दाखवत आहे, तेरवा मोजलं लाईक 150 दाखवत आहे. It is uncontrolled. जर अनकंट्रोल्ड असं असेल, वारंवार तुम्हाला जर 130/80 ह्याच्या वरती जर तुमचं रिडिंग असेल कन्सिस्टंटली, तर मात्र तुम्ही व्यायाम हा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच केला पाहिजे. आणि कधी कधी डॉक्टर्स जेव्हा हाय बीपी असतं आणि जेव्हा अनकंट्रोल्ड बीपी असतं तेव्हा फक्तच व्यायाम सुचवत नाहीत, तर व्यायामासोबत आपल्याला गोळ्या औषधं सुद्धा देतात. तर ह्या कारणांसाठी आपण व्यायाम सुरू करणं चांगली गोष्ट आहे, पण ती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली केलेली कधीही चांगली. सो ओव्हरऑल आपण व्यायाम करून आपल्या बीपीचा कंट्रोल घेऊ शकतो. एक्सरसाइज हे खूप पॉवरफुल ड्रग आहे. इनफॅक्ट एक्सरसाइज अशी गोष्ट आहे ज्याला आपल्याला जास्त पैसे द्यावे लागत नाहीत. आपण वॉक करू शकतो, आपण फुकटचा एक्सरसाइज सुद्धा करू शकतो. असं नाही की प्रत्येक वेळेला जिमला जाऊनच एक्सरसाइज केला पाहिजे किंवा काही इक्विपमेंट्स घेऊनच, विकत घेऊनच व्यायाम केला पाहिजे असं नाही. आपण साधं वॉकिंग सुद्धा करू शकतो. घरात अशा काही videos पण अवेलेबल असतात ज्याच्यामध्ये आपण पाहून व्यायाम घरच्या घरी सुद्धा करू शकतो. तर व्यायाम हा करणे is very important. आणि ह्याच्यासाठी ऍक्च्युली बघायला गेलं तर अशी काही एक्सक्यूज नसायला पाहिजे. फक्त काळजी काय घेतली पाहिजे की आपण व्यायाम हा हळू सुरू केला पाहिजे, ग्रॅज्युअली इन्क्रीज केला पाहिजे. आपल्याला जो व्यायाम सूट होतो तो केला पाहिजे. आपल्या कंडिशन्स प्रमाणे कोणता व्यायाम केला पाहिजे, किती इंटेन्सिटीचा व्यायाम केला पाहिजे हे समजून घेऊन व्यायाम आपण चालू केले पाहिजेत. तर अशा प्रकारे आपल्याला आपण आज बघितलं ह्या एकंदरीत लाईव्हमध्ये की व्यायाम का केले पाहिजेत, कारण व्यायाम केल्याने ब्लड प्रेशर जे आहे ते कमी होतं, आपल्या रक्तवाहिन्यांची इलास्टिसिटी मेंटेन राहते, आपलं हार्ट जे आहे ते चांगल्या प्रकारे पंप करू शकतं आणि चांगलं पंपिंग झालं हार्टचं तर ब्लड प्रेशर ऑटोमॅटिकली जे आहे ते कमी येतं. म्हणून व्यायाम हा महत्त्वाचा. आणि आपण हेही पाहिलं की आपल्याला जर ब्लड प्रेशर कंट्रोल करायचं असेल तर ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी एरोबिक टाईप ऑफ एक्सरसाइजेस म्हणजे कार्डिओ एक्सरसाइजेस, ज्याच्यामुळे आपलं हार्टचं बीट जे आहे ते थोडं वाढणार असेल, थोडासा घाम येणार आहे, थोडा श्वास फुलणार आहेत, असे व्यायाम जे आहेत हे सगळ्यात चांगले. पण त्यासोबतच आपण आठवड्यातून दोनदा आपले स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस सुद्धा केले पाहिजेत. सो अशा प्रकारे व्यायाम जो आहे तो कार्डियक बीपी पेशंट्सने केला पाहिजे. आता मी काही प्रश्न जे म्हणजे वारंवार विचारले जातात असे काही प्रश्न आमच्याकडे आहेत, ते प्रश्न मी घेतीये. एक्सरसाइज थांबल्यानंतर बीपी पुन्हा वाढतो का? हा एक खूप कॉमनली आस्क्ड क्वेश्चन आहे. तर डेफिनेटली एक्सरसाइज आपण जेव्हा थांबवतो तेव्हा त्याचं जे एक्सरसाइजचं जे बीपी लोअरिंग इफेक्ट असतो तो काही दिवसात हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि म्हणून असं महत्वाचं आहे की आपण आपले व्यायाम हे लाईफ लॉंग कंटिन्यू केले पाहिजेत. सो बीपी जर आपल्याला मेंटेन ठेवायचं असेल तर आपल्याला व्यायाम हे केलेच पाहिजे. दुसरा प्रश्न असा होता की बीपी हे फक्त आपण व्यायाम करून आणि गोळ्या घेऊन मेंटेन करू शकतो का? तर ऍक्च्युली असं नाहीये. व्यायाम करून पण आपण बीपी मेंटेन करू शकतो, थोडा लो करू शकतो. पण जर ओव्हरऑल आपल्याला एक मोठा इफेक्ट हवा असेल तर आपल्याला व्यायामासोबत आपलं Diet आणि स्ट्रेस मॅनेजमेंट आणि गोळ्या औषधं ह्या सगळ्या गोष्टींचं एक कंबाईंड इफेक्ट जे असतं ते म्हणजे आपलं ब्लड प्रेशर हे अगदी लो होतं. लो म्हणजे नॉर्मल रेंजमध्ये येतं. सो आपल्याला जर आपलं ब्लड प्रेशर हाय असेल तर डेफिनेटली आपल्याला व्यायामही केला पाहिजे, डायटरी मॉडिफिकेशन्सही आणल्या पाहिजेत. ॲट the same time जर आपल्याला औषधं प्रिस्क्राईब केली असतील, म्हणजे आपलं ब्लड प्रेशर जर 140/90च्या वरती कॉन्स्टंटली असेल तर डेफिनेटली डॉक्टर्स आपल्याला औषधं प्रिस्क्राईब करतात. आणि जर अशी औषधं आपल्याला प्रिस्क्राईब केली गेली असतील तर आपण व्यायामासोबतच औषधं घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे, डायटरी मॉडिफिकेशन्स करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट जी आपण बरेच पेशंट्स विसरतात म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. स्ट्रेस मॅनेजमेंट सुद्धा बीपी कंट्रोलसाठी तितकंच महत्त्वाचं. नेक्स्ट प्रश्न असा होता की बीपी कमी होतं, तुम्ही म्हणताय की व्यायाम केल्यावरती बीपी कमी होतं, पण हे बीपी कमी व्हायला आणि तो एक चांगला रिझल्ट यायला किती दिवस लागतात, हा सुद्धा प्रश्न बऱ्याचदा पेशंट्स विचारतात. तर जनरली काही लोकांमध्ये व्यायाम सुरू केल्यानंतर कंटिन्युअसली, म्हणजे जर तुम्ही कंटिन्युअसली व्यायाम करत असाल तर काही लोकांमध्ये ह्याचा फरक 2 ते 3 आठवड्यातच दिसू लागतो. म्हणजे हळूहळू आपलं बीपी कमी झालेलं आपल्याला जाणवतं. पण जर आपल्याला एक प्रॉपर इफेक्ट बघायचा असेल आणि एक लॉंगर ड्युरेशनसाठी इफेक्ट पाहायचा असेल तर ॲटलिस्ट 3 महिने आपण व्यायाम करणं गरजेचं आहे. आणि मी फक्त व्यायामच नाही म्हणणार इथे, तर ओव्हरऑल lifestyle बदलणं हे गरजेचं आहे. ॲक्च्युली आमच्या कार्डियक रिहॅबच्या पॅकेजेसमध्ये असे बरेचसे पेशंट्स आहेत जे फक्त बीपीसाठी एनरोल झालेले आहेत आणि त्यांचं lifestyle मॉडिफिकेशन अशा प्रकारे आम्ही करतो ज्याच्यामध्ये आपण व्यायाम देतो त्यांना, जे त्यांच्यासाठी स्पेसिफिक असेल, आणि at the same time dietary modification सुचवतो, स्ट्रेस मॅनेजमेंट करतो आणि अशा प्रकारे आपण त्यांचे 3 महिन्यामध्ये आपण त्यांचं बीपी असेल किंवा कोलेस्ट्रॉल असेल ह्या सगळ्या पॅरामीटर्स आपण 3 महिन्यामध्ये नॉर्मल रेंजमध्ये आणायचा प्रयत्न करतो आणि नंतरचे जे राहिलेले 9 महिने असतात ते असतात मेंटेनन्सचे. 3 महिने जर तुम्ही व्यायाम सतत केलात, डायटरी मॉडिफिकेशन्स केले तर तुम्हाला त्याची एक सवय लागते आणि मग ती सवय आपल्याला मेंटेन करायची असते. सो मेंटेनन्ससाठी 9 महिने. तर असा आमचा वर्षाचा प्लॅन आहे जिथे आपण पूर्णपणे डायबिटीस असेल किंवा ब्लड प्रेशर असेल हे सगळे पॅरामीटर्स आपण मॅनेज करतो. नेक्स्ट क्वेश्चन असा होता की व्यायाम केला तर गोळ्या बंद होतील का? हा पण एक खूप कॉमनली आस्क्ड क्वेश्चन आहे की गोळ्या बंद होतील का व्यायाम जर सुरू केले तर. तर मी इतकं तुम्हाला नक्की सांगू शकते की तुम्ही व्यायाम नियमितपणे जर चालू केलात तर तुमच्या गोळ्यांचे डोजेस हळूहळू कमी व्हायला सुरू होईल. पण ते पूर्णपणे बंद करायचे की नाही बंद करायचे हा पूर्णपणे डिसिजन जो असेल तो तुमच्या डॉक्टरांचा असेल. कारण गोळ्या बंद करणं म्हणजे फक्तच बीपी पाहणं असं नाहीये, त्याच्याबरोबर आणखीन काही फॅक्टर्स असू शकतात तुमच्या हेल्थशी रिलेटेड, जे डॉक्टरांना वाटत की नाही आपण गोळ्या बंद केल्या तर ह्या ॲस्पेक्टवरती परिणाम होणार आहे. तुम्ही व्यायाम करताय, ब्लड प्रेशर मॉनिटर करताय, ब्लड प्रेशर मॅनेज करताय, चांगली गोष्ट आहे, पण इतरही काही फॅक्टर्स असू शकतील, जसं काही कुणाला हार्ट डिझिजेस असू शकतील, जसं की कुणाला काही दुसरा प्रॉब्लेम असू शकेल. सो अशा वेळेला डॉक्टरांचा तो शेवटचा डिसिजन असेल की बाबा गोळ्या बंद करायच्या की नाही. सो गोळ्यांचा डोस तर मात्र डेफिनेटली हळू कमी होतो. हे मी बऱ्याचशा पेशंट्स बरोबर पाहिलंय जे आमच्याकडे एनरोल्ड पेशंट्स आहेत आमच्या रिहॅबमध्ये आणि जे स्पेसिफिकली ब्लड प्रेशरसाठी आमच्याकडे आहेत, त्यांच्याबरोबर मी ही गोष्ट होताना नक्की पाहिलेली आहे. आणि तुम्हाला मी पूर्ण गॅरंटीनुसार सांगू शकते की डोजेस जे आहेत ते डेफिनेटली ॲडजस्ट होतात. तुम्ही व्यायाम सुरू केल्यानंतर हळूहळू नॅचरल पद्धतीने तुमचं ब्लड प्रेशर हे खाली येऊ लागतं आणि मग अशा वेळेला डॉक्टरांना डोळ्यांचा डोज हा ॲडजस्ट करावा लागतो, कमी करावा लागतो. पण गोळ्या बंद करायचा की नाही हा शेवटचा डिसिजन मात्र डॉक्टरांचा असतो. ओके, आणखीन हा जो पुढचा प्रश्न आहे हा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे आणि बरेचदा हा प्रश्न विचारला जातो की व्यायाम कधी करायचा, सकाळी करायचा की संध्याकाळी करायचा? आणि सकाळी केलेला व्यायाम त्याच्याने जास्त बीपीवरती इफेक्ट होणार आहे का संध्याकाळी केलेल्या व्यायामाचा बीपीवरती जास्त इफेक्ट होणार आहे? तर ह्याचा आन्सर असं आहे की आपण जर रिसर्च पाहिला आणि स्टडीज पाहिले तर काही स्टडीज अशा आहेत ज्या दाखवतात की तुम्ही सकाळचा जो व्यायाम असतो त्याच्याने जास्त फायदा होतो. पण मी असं म्हणेन की तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही रेग्युलरली व्यायाम करू शकता ती तुमची वेळ सगळ्यात बेस्ट आहे, कारण वेळेपेक्षा जास्त महत्वाचं आहे रेग्युलॅरिटी आणि कन्सिस्टन्सी. कन्सिस्टंट राहिल्यामुळे बीपी कमी होतं. सो कन्सिस्टन्सी तुम्ही ज्या वेळेत पाळू शकाल, सकाळची वेळ असेल किंवा संध्याकाळची वेळ असेल, तुम्ही ज्या वेळेत कन्सिस्टन्सी पाळू शकाल ती वेळ व्यायाम करायसाठी सगळ्यात उत्तम. सो असे काही प्रश्न होते आणि बराच वेळही झालेला आहे आता. सो त्यामुळे तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा किंवा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्टही करू शकता आमच्या दिलेल्या नंबरवरती आणि आम्ही तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं द्यायचा प्रयत्न नक्कीच करू. सो आजचं जे सत्र आहे, आजचं जे सेशन आहे ते आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच आणखीन इन्फॉर्मेटिव्ह सेशन्समध्ये. Thank you very much. नमस्कार.